मुंबईत पेट्रोल डिझेलच्या दरात कोणतीही वाढ झालेली नाही. मुंबईमध्ये 1 लिटर पेट्रोलचा दर 106 रुपये आहे, तर डिझेलचा दर प्रति लिटर 94 रुपये 27 पैसे इतका आहे. सोन्या चांदीचे दर आज स्थिर आहेत. मुंबईमध्ये 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति तोळा 57,750 रुपयांवर आहे, तर चांदीचा दर 74,600 रुपये प्रति किलो आहे. भारतीय अर्थव्यवस्थेवरील कर्जामध्ये मोठी वाढ झाली आहे. सप्टेंबर तिमाहीमध्ये देशावरील कर्जाचा बोजा हा 205 लाख कोटींवर पोहोचल्याचा दावा एका अहवालामधून करण्यात आलाय. देशांतर्गत बाजारपेठेमध्ये गहू, तांदूळ आणि साखरेच्या किमतीत होणाऱ्या वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं निर्यात बंदी घातली आणि त्यामुळे 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये भारताची निर्यात 4 ते 5 अब्ज डॉलर्सनं कमी होण्याची शक्यता आहे. महागाईच्या बाबतीमध्ये भारत जगात तिसऱ्या स्थानी आहे. भारताचा महागाई दर 5.6% आहे, तर रशिया महागाईमध्ये पहिल्या स्थानी आहे. दक्षिण आफ्रिका दुसऱ्या क्रमांकावर आहे. केंद्र सरकारने LIC कंपनीला मोठी सूट दिली आहे. LIC 10 वर्षांमध्ये आता 25% किमान सार्वजनिक शेअर होल्डिंग घेऊ शकणार आहे. देशभरात लसणाचे दर गगनाला भिडलेत. लसणाची किंमत 250 ते 350 रुपये किलो इतकी आहे, तर 3 महिन्यांपूर्वी याच लसणाचा दर 150 रुपये किलो होता.